हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतोय नाश्त्याचा झटपट होणारा प्रकार, तो म्हणजे रवा ढोकळा. तर बनवायला अतिशय सोपा आहे आणि खायला तर एवढा टेस्टी लागतो, तर खूप भन्नाट होतो आणि झटपट होणार आहे, अजिबात वेळ लागत नाही, याला मुरवत ठेवण्याची सुद्धा गरज नाही आहे. चला बनवायला सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक पेला रवा टाकून घेतोय. एक पेला रव्यासाठी आपण इथे अर्धा पेला दही वापरणार आहोत. तर हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकायचे. अर्धा पेला दही टाकून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचे. आणि लागेल तसं पाणी टाकूयात. तर इथे मी एक पेला पाणी घेतले. आता मिक्स करूयात आणि पाणी किती लागणार आहे तेवढं आपण टाकून घेऊयात. तर जास्त हे मिश्रण आपल्याला पातळ करून नाही घ्यायचं, त्यामुळे पाणी आपण मिक्स करत टाकणार आहोत. जेवढं लागणार आहे तेवढं टाकूया. तर एक पेल्यामधून थोडंसं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता मी हे बारीक करून घेते आणि लागलं तरच ते पाणी वापरणार आहे. पाणी कमी जास्त होऊ शकतं. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. रवा पाणी किती शोषून घेणार आहे त्याच्यावरती पाणी डिपेंड आहे की किती लागणार आहे आपल्याला. तर इथं आपण इडलीच्या पिठासारखं हे मिश्रण वाटून घेतले तर परफेक्ट अशी याची कन्सिस्टन्सी आहे. पाण्याची आपल्याला अजिबात गरज नाही आहे. तर एक पेला रव्यासाठी इथे मला एक पेल्याला थोडं कमी एवढं पाणी लागलेलं आहे आणि परफेक्ट असं आपलं हे मिश्रण तयार झाले. तर आता आपण इथे ताटाला तेल लावून घेतले. तुम्ही हे केक टीनमध्ये सुद्धा ढोकळा बनवू शकतात. आता यामध्ये टाकून घेऊयात. अर्धा चमचा इनो, खाण्याचा सोडा टाकला तरीही चालेल. इनोवरती थोडंसं पाणी टाकूयात आणि व्यवस्थित हे दोन्ही मिक्स करून घेऊयात. तर इनो टाकला की पटकन हे व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आणि लगेचच ताटामध्ये हे ओतून घ्यायचे मिश्रण. इनो टाकला की लगेचच तो ॲक्टिव्ह होतो आणि आपण लगेच ते शिजण्यासाठी ठेवलं तर व्यवस्थित ढोकळा बनला जातो, चांगला शिजला जातो. तर आता हे मिश्रण आपण ताटामध्ये ओतून घेऊयात आणि याच्यावरती लाल मिर्च पावडर टाकून घेते मी. तुम्ही पावभाजी मसाला टाकू शकतात किंवा काळी मिरी पूड, तुम्हाला जो कोणता मसाला आवडत असेल तो टाकला तरीही चालेल. म्हणजे ढोकळा खाताना खूप चटपटीत टेस्टी लागतो, एकदम यम्मी बनतो. तर इथे मी सर्व बाजूने लाल मिर्च पावडर टाकून घेतली आहे. तर आता आपण पटकन हे शिजण्यासाठी ठेवून देऊयात.
तर तर कढईमध्ये मी एक तांब्या पाणी टाकून त्याच्यामध्ये रिंग ठेवली आहे आणि पाण्याला चांगली वाफ आली की हे आपण पंधरा मिनिट शिजवून घेतले झाकण ठेवून.
कढईमध्ये मी पाणी ठेवले, त्याच्यात रिंग ठेवले, पाणी छान वाफ आले पाण्याला उकळणारे पाणी असं झालं की हे ताट ठेवून घ्यायचं आणि झाकण ठेवून दहा मिनिट ते पंधरा मिनिट शिजवून घ्यायचा ढोकळा चांगला शिजलेला आहे.
तर पाहू शकतात पंधरा मिनिटानंतर ढोकळा तर ते पाहू शकतात पंधरा मिनिटात व्यवस्थित ढोकळा शिजला गेला आहे.
आता आपण हा बाहेर काढूयात आणि थंड करून घेऊया. तर मी आत्ता बाहेर काढून घेतला आहे. तर पाहू शकतात साईडनी व्यवस्थित त्याच्या कडा सुटलेल्या आहेत. हे पहा, पूर्णपणे ढोकळा आता थंड झाला आहे. आता आपण हे कापून घेऊयात. तर चाकून याला मी चौकोनी आकारामध्ये कापून घेते. तुम्ही त्रिकोणी कोणत्याही आकारामध्ये कापून घेऊ शकतात. तर तुम्हाला कापण्यावरून समजतच असेल की ढोकळा किती छान बनला आहे. आणि ताटामध्ये शिजवल्यामुळे पटकन ढोकळा शिजला जातो, जास्त वेळ लागत नाही. तर नाश्त्यासाठी केव्हाही तुम्ही असा ढोकळा बनवू शकतात आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये होतो, बाहेरून काही आणण्याची गरज पडत नाही. तर सर्व ढोकळा मी इथे चौकोनी आकारामध्ये कापून घेणार आहे. तर इथे आपला सर्व ढोकळा कापून झाला आहे. तुम्हाला मी एक यातला पीस काढून दाखवते. तर हे पहा, सहज निघला जातोय, अजिबात खाली ताटाला चिकटलेला नाहीये. हे पहा, आहे ना झटपट रवा ढोकळा बनवण्यासाठी सोपा. तर आता आपण हा पीस परत त्याच्या जागेला ठेवून देऊयात आणि याच्यावरती फोडणी करून घेऊया. तर इथे मी एक पळी तेल गरम करून घेतले. आता याच्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान फुटू द्यायची आहे. मोहरी छान फुटली ना तर ढोकळा खायला खूप छान लागतो, नाहीतर मोहरी कचकच लागते, त्यामुळे तडका चांगला बनवायचा. आता याच्यामध्ये तीन चार कढीपत्त्याची पानं आणि दोन तीन हिरव्या मिरच्या उभ्या कापून मी टाकल्यात, म्हणजे मिरचीचा तिखटपणा छान तेलामध्ये उतरेल या फोडणीमध्ये आणि ढोकळासुद्धा छान असा यम्मी बनेल. तर आता ही मिरची आपण व्यवस्थित भाजून घेऊया तेलामध्ये. तर एकदम परफेक्ट आपला तडका बनलेला आहे. आता हा सर्व तडका आपण या ढोकळ्यावरती टाकून घेऊयात. तुम्हाला तीळ आवडत असतील तर तुम्ही तीळसुद्धा टाकू शकतात, पांढरे तीळ. तर सर्व तडका मी याच्यावरती टाकून घेतला आहे. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूयात. तर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. तर झटपट आपला इथे रवा ढोकळा तयार आहे. मी प्लेटमध्ये काढून घेतला आहे. हे पहा, आहे ना एकदम भन्नाट ढोकळा. आणि बनवायला तर किती सोपा आहे, तुम्ही पाहिलंच आहे. तर कसा वाटला तुम्हाला ढोकळ्याचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कालसुद्धा मी दोन नाश्त्याचे प्रकार बनवलेले आहेत. जर तुम्ही त्या दोन्ही रेसिपी पाहिल्या नसतील तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्कीच तुम्ही पाहू शकतात. आणि कोणी नवीन असेल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. अशाच नवनवीन घरगुती साहित्यात बनणाऱ्या रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील.
आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याने काय होईल, जेव्हा जेव्हा मी रेसिपी अपलोड करेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही प्रत्येक व्हिडिओ पाहू शकणार आहात. आठवड्यातून आपले सहा व्हिडिओ असतात, फुल व्हिडिओ असतात, शॉर्ट व्हिडिओ असतात, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.